जोश तू ही जुनू है, हौसला तू ही तू है,
तूफान तू ही आंधी तू उम्मीद की सहर है.
लोहे का तू छर्रा है, शेर का तू पंजा है,
मंजिल तू शिखर है, जीत का तू जज्बा है.
तेरे धैर्य और तेरे ध्यान का इम्तिहान है, अंदर छिपे जो।
नमस्कार, मी ऋतुजा संतोष गुरव. मी महाराष्ट्र टीमकडून खेळते. मी इथे 46 किलो वजनी गटामध्ये माझं गोल्ड मेडल बसलं. मला म्हणजे आनंद वाटतोय. मला इथंपर्यंत येण्याची मला आई वडिलांनी प्रयत्न केले आणि कोचने, माझ्या कोचचं नाव मानतेश पाटील आहे. हे मी बोलून धन्यवाद. मी इथे येण्यापाशी म्हणजे एक वर्ष झाले कष्ट करते. मला हे गोल्ड मेडल लागलं, त्याच्याबद्दल आनंद आहे.
नमस्कार, मी संतोष मनोहर गुरव. मी राहतोय शांतीनगर पाचगावमध्ये आणि राहत असल्यामुळं मला कुस्ती एक बघण्याचा एक अनुभव होता, आनंद घ्यायचा. बघत असताना मी म्हटलं आता मुलगी आहे, मुलगीला म्हटलं ह्याच्यात करिअर घालवायचं, कुस्ती खेळवायला कोल्हापूरच्या अकॅडमी पाचगावमध्ये घातलो. घातल्यानंतर एक 6 महिने प्रॅक्टिस तिला घालवायचं, आणायचं घरला, हे करायचं. एक 6 महिने तिला पहिल्यांदा हे केलं. त्याच्यानंतर मग तिच्या मनाला खेळायची इच्छा वाटली. इच्छा वाटल्यानंतर हळूहळू तिला अनुभव यायला लागला. तिच्या मनात खेळायची आवड निर्माण झाली. मग ती स्वतः जाऊ लागली. 2 वर्ष प्रॅक्टिस पाचगावमध्ये करत करत असताना ती मेडल घ्यायला लागली. लागल्या असताना मग मला पण जरा तिच्या परफॉर्मन्सबद्दल जरा आनंद वाटायला लागला. मग पुढे ढकलत ढकलत तिला न्यायला लागलो. नॅशनल खेळत, स्कूल नॅशनल वगैरे खेळत खेळत ती पुढं निघायला लागली. निघाल्यानंतर जसं जसं ही पुढं निघायला लागली ते तसं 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 परिस्थिती जरा पैशाकडून आपल्याकडून जरा कमी पडत होतं. तरी पण मी काम करत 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 हिला पुढं एकदा हिची जिद्द पूर्ण करायची तोपर्यंत कामाचं कष्ट मी करत होतो. एकतर गवंडी काम, त्याच्यातून रोजगार मिळून मिळून जे हिला जे काय मिळतंय ते त्याच्यातून जेवढं याचं प्रोटीन वगैरे जेवढं थंडाई वगैरे का असलेलं ते सगळं त्याच्यातून ह्याला खर्च करून ह्याला पुढे ढकलायचं असं प्रयत्न चालू करत करत मी हाणत होतो.